वसंत पंचमी. वसंत पंचमीला श्रीपंचमी आणि ज्ञानपंचमी असेही म्हणतात. वसंत पंचमीच्या दिवशी ज्ञान आणि विद्येची देवी माता सरस्वती ब्रह्मदेवाच्या मुखातून प्रगट झाली. या कारणास्तव या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. ज्ञानप्राप्तीसाठी या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करतात. सर्व ऋतूंचा राजा असणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल वसंत पंचमीच्या दिनी लागते. वसंत पंचमी या उत्सवामागील इतिहास काय आहे जाणून घेऊया. एक. तिथी. वसंत पंचमी हा उत्सव माघ शुद्ध पंचमी या तिथीला साजरा करतात. दोन. इतिहास आणि साजरी करण्याची पद्धत. कामदेव मदनाचा जन्म याच दिवशी झाला असे म्हटले आहे. दाम्पत्य जीवन सुखाचे जावे यासाठी लोक रतिमदनाची पूजा आणि प्रार्थना करत असत. वसंत पंचमी या दिवशी नवीन पिकाच्या लोंब्या आणून त्या घरातील देवा देवतेला अर्पण करून नवान्न ग्रहण करतात. वसंत पंचमी या तिथीला सरस्वती देवी उत्पन्न झाली म्हणून तिची पूजा करतात. तसेच लक्ष्मीचाही हा जन्मदिन मानला जातो, म्हणून या तिथीला श्रीपंचमी असेही म्हणतात. या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून पूजा करतात. वसंत पंचमी या दिवशी वाणीची अधिष्ठात्री देवी सरस्वती हिची पूजा आणि प्रार्थना करण्याचे महत्त्व आहे. हा दिवस देवीचा प्रगट दिन म्हणून मानला जातो. या दिवशी कलशाची स्थापना करून त्यात सरस्वती देवीला आवाहन करून तिचे पूजन केले जाते. वसंत पंचमी हा सर्व प्रकारच्या शुभकार्यासाठी अत्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आहे. यात प्रामुख्याने नवी विद्याप्राप्ती आणि गृहप्रवेश यांसाठी वसंत पंचमीला पुराणातही अतिशय श्रेयस्कर मानले गेले आहे. वसंत पंचमीला शुभमुहूर्त मानण्यामागे अनेक कारणे आहेत. हे पर्व बहुतेक वेळा माघ मासातच येते. माघ मासाचे धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीनेही विशेष महत्त्व आहे. या मासात पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करणे हे विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी सृष्टीतील नवचैतन्य आणि नवनिर्माण यांच्यामुळे झालेला आनंद प्रकट करणे आणि मौज करणे हा या उत्सवाचा उद्देश आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार वीणा वादिनी माता सरस्वती यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. एवढेच नाही तर पिवळा रंग जीवनात सकारात्मकता आणतो. हा रंग नवीन किरण आणि नवीन ऊर्जेचे प्रतीक देखील मानला जातो. या कारणास्तव वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून माता सरस्वतीची पूजा केली जाते. याशिवाय माता सरस्वतीच्या पूजेच्या वेळी बुंदीचे लाडू किंवा बेसन लाडू दिले जातात. यामुळे आईला खूप आनंद होतो. माता सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी पूजेदरम्यान पिवळी फुले अर्पण केली जातात. मित्रांनो, तुम्हालाही वसंत पंचमीची माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.